रामकृष्ण हरी. मी अरुण दशरथ रामकर. आमच्या मावशींबद्दल सांगण्यासाठी माझ्याकडे भरपूर काय आहे, पण मावशींचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. मावशी ह्या माझ्या मावशी नसून माझ्या गुरु पण आहेत. मावशीने माझ्यासाठी भरपूर काही केलं. लहानपणी शाळेसाठी मी जेव्हा शाळेत जात होतो आणि मग मी काही कारणास्तव शाळा सोडली, कारण मला शाळेमध्ये काही येत नव्हतं. मग मावशी घरी आल्या आणि त्यांनी मला विचारलं, तू शाळेत का जात नाही? त्यानंतर आमची चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला मंचरला आणलं आणि ब्याऐंशी साली मला इथं मंचरला ठेवून शाळा शिकवली. ते जीवनातले काही जे प्रसंग आहेत ते मी जीवनभर मावशींच्याबद्दल विसरू शकत नाही. अशा काही आठवणी आहेत भरपूर, का त्या शब्दात सांगू शकत नाही मी. तरी पण एक सांगतो, मग शाळा पण शिकवली, काही आम्ही मशीन क्लास पण त्यांनी जो चालू त्यात मशीन काम पण मला शिकवलेलं आहे. आणि जीवनामध्ये कसं वागायचं, कसं जगायचं, ह्या काही अशा ज्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या मी मावशींकडून शिकलो. मावशी ह्या मावशी नसून आईच्यापेक्षा त्यांना मी जास्त स्थान देतो. त्या पार गुरुच्या ठिकाणी मला त्या आहेत ते एकदम मावशी. असं मावशींबद्दल मला बोलण्याचे भरपूर काय आहे, पण मी जास्त काय न बोलता
त्यांना शुभेच्छा देतो एक्क्याऐंशी
त्याबद्दल त्यांच्या आता जे एक्क्याऐंशीचा वा जो वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त मी त्यांना राम राम भरपूर शुभेच्छा देऊन त्यांचं ला रामकर परिवाराच्या वतीने त्यांना भरपूर शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो.
रामकर परिवाराच्या वतीने.
असे आशीर्वाद तर मी देऊ शकत नाही आणि शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.